पकडून धर. जबरदस्त साईज आहे, चांगली साईज.
बाप.
हा, येऊन त्याला
5 किलो आहे धीरज.
हो, 5 किलो.
हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj fishing and adventure. So आपण आलो मित्राकडं, मित्राच्या पॉईंटवरती बारामुंडी पकडायला, म्हणजे जिताडी पकडायला. साईज चेक करायची आपल्याला, मोठी आहे का बारीक. सो आपण प्रोफेशनल सेटअप आणलाय, म्हणजे साईज मोठी पण असू शकते, कारण त्यांनी मध्ये आत्ता 5 किलोची पकडली होती. बघूया आपल्याला काय काय भेटते, तुम्हाला दाखवतो. तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सो आपण आलूर वापरणार आहेत, बघू शकता. जबरदस्त असा इफेक्टिव्ह लूर आहे आणि रॅटल साऊंड पण बघू शकता, याच्यात मनी आहेत आणि ॲक्शन पण जबरदस्त आहे. टेस्ट करू आपण, बघू शकता. यूज करणार आपण हा लूर, रिझल्ट तुम्हाला दाखवतो. चालू ठेवू.
हम्म.
एकच मासे पकडणे करायचे. जिताडी पकडण्याआधी ड्रॅग सेट करून घ्यायची मित्रांनो. थोडं लांबून मला पूर्ण घ्या का, नंतर मग मासे मारल्यानंतर ते
हम्म.
लगेच अटॅक करत होतो.
याची सवय झाली असेल त्याला.
कुठंच आहे तो? परवा दोन दिवस टाकला मी. तो इकडे मारे लावून बघतो, त्याला लागतो का.
हां, कट कर. हालताय का पण नक्की?
हो ना, झटका मारला ना लगेच वरती निघताय ना तो. मी मलचिडी वर घेतली.
बघू, पकड परी पकड, दाखव ना व्हिडिओ, दाखव ना. केला चालू. सो आपण लूर चेंज केलाय, लुकाना लावला आपण. काटो आहे वाटतं ह्यो, काटो लूर.
हो.
सो आपण लूर चेंज केलाय, लुकाना लावला आपण.
वाजलं चांगलं.
लागला का रे? नाही राहू दे, काढ काढ.
कसा कसा समजतं का लगेच लागले हो?
बघू थांब इकडं. हे बघ, आयला माझ्या रोडला लागला बा रे.
काय करतो?
कारण यांचा रोड बरोबर नाही का?
नाही ना, बरोबर नाही, तो साधा आहे. <laughs> तिकडे घे चल, तिकडे तिकडे चल.
आता नाही ऐकायला कोणाला.
काय नाही ऐका, आम्ही ऐकून घेऊ.
लय मोठं मोठं काढतात, 15-15 20-20
चल तिकडं. आम्ही ऐकून घेऊ बरोबर.
इकडे इकडे जा तिकडे.
अरे मागे उभी राहा, मागे उभी राहा. मला काय बघते, इकडून घेऊन व्हिडिओ त्या पाण्यात घे.
ए तू व्हिडिओ तिकडे घे.
पाठी ना, पाठी ना.
बाजूला बाजू.
हो, तुम्ही पण मागे ना.
दूर भारी रे, दूर यायला तोच मारत आहे. चांगली साईज.
तिकडे दे.
तू मागे जा ना परी, दाखव ना जरा.
मागून मागून. हा ठीक आहे, ठीक आहे. हा बघ, हा बघ, हा हा.
आई जाम वाटायला लागलं.
1000 रुपये किलो आहे तो.
हा
1000 रुपये किलो आहे मासा.
एवढं वाटलं याच्यात आहे.
याच्यापेक्षा मोठे आहे.
हा काट्यात काही हा सोडलेलं काही.
याच्यापेक्षा मोठे. हो. हो ना. हा याय तो पुढं चाललाय ना, ते टाकलेलं आहे ना त्याला.
हा मग ते यांना कसं काढून देतात?
मग हे मित्र आहेत, हे शूटिंग करण्यासाठी आलाय तिथे.
हा मग सोडतील का डबल याला?
बघा किती ताकद आहे त्याला.
याला सोडून देतील का डबल?
नाही विकेल, आज विकणार. हो ना, 1000 रुपये किलो आहे. 1000 रुपये किलो आहे. 1000 रुपये किलो.
लय कोपऱ्याला गेला तो.
दे इकडं.
तिथंच थांब परी.
दे इकडं, थांब, सोड.
पकडते मी.
हो हो, सोड ना.
जा ना आता, माझ्या कपड्या कशाला गेला?
तू युट्यूबसाठी करा. हो हो, थांब ग तू, मला टेन्शन घेते. हे मी सांगेल तेव्हा घे.
अरे
खाली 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 वरती नको.
जमला जमला वरती.
लाईन पकड टाईट.
धीरज,
शाळेत
इकडं बघ ना.
ना.
हे बाजू घे, याला बाजू घे. 3-4 किलो, 5, 3, 4, 5 किलो.
हा
5 किलो आहे ना धीरज?
हो, 5 किलो घेऊ. 4, 4, 4.5 किलो.
बघू शकता आपण जो स्टार्टिंगला लूर दाखवला होता एक्सप्लोरर, त्यालाच लागलाय. कधी पण हुक काढताना पक्कड जवळ ठेवायचे मित्रांनो, सेफ्टी फर्स्ट, कर हुक डेंजर असतात याचे. हे बघू शकता. मोबाईल असं तर
वरतून पकड आणि खाली घे तुझं तुझं.
हा लूर
हा
ठीक आहे. चल घे बुवा, आता याला पिशवीत भर.
बरं.
ऑर्डर आहे का तुझी? ए राजा, ऑर्डर आहे.
हां नाही तो.
मस्त साईज बघून बघ.
हा बघ, हा दूर तुझा. हा बघ.
सो मित्रांनो, एक जिताडी लागली आपल्याला. आपला लूर आपण मित्राला दिलता ना, त्याचा आपण वापरत होतो, अचानक त्यालाच लागला माझा ना. सुंदर असा आपण लँड केलेला आहे. व्हिडिओ माझी मुलगी काढत होती, त्यामुळे व्हिडिओ थोडी उन्नीस बीस झाली असेल, पण सांभाळून घ्या. सो आता आपण त्याचा वेट करू द्या जिताडीचा, आणि किती किलो झाले ती बघू, आणि व्हिडिओ स्टॉप करू. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येत जाऊ. आपण चिकारवाला मासे पकडायला गेलो, पण कधी कधी आपल्याला मासे लागले नाही, तो व्हिडिओ पण आपण टाकणार आहे. जंगलात खूप गेलतो आपण कानोशे पकडायला. बघत राहत नवीन नवीन व्हिडिओ, भेटत जाऊ पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत जा, एन्जॉय करत जा. धन्यवाद मित्रांनो. आता टाकू त्याला आपण, उचलून टाक ना, नको पिशवी सकट नको टाकू ना, असं उचलून टाक ना.
असाच ठेवतो. पिशवी पकड उचलून.
टाकू त्याला काट्यात.
मेरा खानपटाचे
बघू बाजूला बोलून तुला 4 किलो जातो.
कमी आहे. पकड साहेब पिशवी
3.5 किलो, 3.5 किलो
टाक पुढे उडाल तुझा पकड.
आपण वजन केलं आहे त्याचा, 3.5 किलो झाला आहे. सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.